सांग ना ग चिऊताई, तू हल्ली असतेस ग कोठे? रागावलीस का आमच्यावर? पहिल्यासारखं आता अंगणात येणं जाणं नाही बघ तुझं. आम्ही लहान होतो ना, तेव्हा तुझा सारा गोतावळा घेऊन तू आमच्या साऱ्यांच्या अंगणात यायचीस. एक घास चिऊचा, एक घास काऊचा म्हणून आम्ही जो घास खायचो ना, तो किती किती म्हणून गोड लागायचा. दोन पायावर छुमछुम उड्या मारायचीस. तुला सांगू का ग चिऊताई, तुझ्यासाठीच तुझ्यासाठीच आम्ही बघ किती छान छान घरटी बनवली. तुझ्या पोराबाळांचं ये ना इथे राहायला. पसाभर दाणे ठेवलेत बघ तुला चोचीने टिपायला. ये ना ग चिऊताई, माझ्या मनात तुझं नवं घरटं बांधायला. अरे हो, मी तर विसरूनच गेलो तुझी माफी मागायला आणि तुला वचन द्यायला. मगाशी मी तुला म्हटलं होतं ना, ये ना ग चिऊताई तुझ्या पोराबाळांचं राहायला. पण तू बिचारी येणार तर कशी ग? तुझी अंडी फुटतात ना ग आमच्या मोबाईलच्या टॉवरच्या रेंजमुळे, आणि तुझाही मृत्यू होतो कारखान्यातून निघणाऱ्या धुरांड्यामुळे. तू खाणाऱ्या पसाभर धान्यासाठी आम्ही पिकावर रसायनं फवारली. पण मोठ्या माणसांना कोण समजवणार की तू पसाभर धान्य खाऊन मनभर धान्य वाचवते ते. आम्ही नव्या पिढीचे बालगोपाल तुझी माफी मागतो, हात जोडतो, पाहिजे तर पदर पसरतो. तुझ्या आणि तुझ्या चिमुकल्यांच्या जीवाची हमी आम्ही घेतो. पण प्लीज प्लीज चिऊताई, पुन्हा ये ना ग आमच्या अंगणात घराच्या वळचणीला घरटं बांधायला. तुझ्यासाठीच आमच्या सगळ्यांच्या हृदयात आम्ही जागा ठेवली आहे बघ तुझं नवं घर बांधायला.
या चिमण्यानो परत फिरा रे, या चिमण्यानो परत फिरा रे, घराकडे आपुल्या जाहल्या. तिन्ही सांजा जाहल्या जाहल्या, तिन्ही सांजा जाहल्या.